New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अमन शेरावतला कुस्तीत कांस्यपदक, इचलकरंजीत साखर पेढे वाटून आनंद व्यक्त. पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत हरियाणा राज्याचा अमन शेरावत यांनी 55 किलो कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवून भारताची मान उंचावली आहे. त्याच्या या कामगिरीबद्दल इचलकरंजीत साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. येथील व्यंकोबा मैदान येथे सराव करणाऱ्या पैलवानांनी गांधी पुतळा चौक येथे पैलवान अमृतमामा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अमन शेरावत यांनी मिळवलेल्या यशाबद्दल पेढे वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी जमलेल्या पैलवानांनी जयघोष करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी युवराज घोरपडे, नितीन पडिया, सूरज मगदूम, सचिन माने यांच्यासह व्यंकोबा मैदान येथील सर्व पैलवान उपस्थित होते.